जय भीम, जय शिवराया. आज म्हणजे पुढच्या महिन्याला 21 तारखेला आम्हाला YouTube payment मिळणार आहे आणि यायचे पुण्याई देवानंद भाऊ गवांदेची.
अरे आपली ते तर वरची पुण्य आहे आणि
नाही नाही नाही, वरचा पहिले नाही, पहिले खालचा. यायची पुण्याई की आम्हाला 5 घंटे त्यानं आपल्यासाठी पेमेंट भेटत नव्हतं आपल्याला. आज त्यानं 5 घंटे आपल्यासाठी काढले आणि अजून जेवणसुद्धा केलं नाही त्यानं. 5 घंट्यापासून ते म्हणून राहिले, जेवण करा, जेवण करा. ते म्हणत नाही, पहिले तुमचं काम आणि नंतर जेवण. इतके आपल्यासाठी त्यांनी मेहनत घेतली आणि एवढं मेहनत कोणी करू शकत नाही. पैसे दिले तरी तुमची एवढी मेहनत होणार नाही. संपर्क समजा साध्याचा असेल तर ते देवानंद भाऊ गवांदेच्या पाशी संपर्क साधा.
तर हे काकाचा मोठेपणा आहे की ते मला एवढा मान सन्मान देऊ राहिले. तर हे माझं कामच आहे मित्रांनो. तुम्ही बघत आहात Aasha Bharat Akola या चॅनल्सला आणि हे चॅनल्सवर कॉमेडी व्हिडिओ टाकत असतात, गाण्यांचे व्हिडिओ टाकत असतात, शॉर्ट व्हिडिओ टाकतात. खूप चांगला चॅनल आहे, खूप चांगले व्हिडिओज त्यांचे येत असतात. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये सांगायचं हे तात्पर्य हेच आहे की काकाचं चॅनल मॉनिटाईज होऊन खूप दिवस झाले आहेत आणि त्यांच्या चॅनलवर 82 डॉलरसुद्धा झालेले आहेत त्यांच्या गुगल ॲडसेन्समध्ये. आणि ते 82 डॉलर आता लवकरच पुढच्या महिन्यामध्ये 100 डॉलरच्या वर त्यांचे होणार आहेत आणि त्यांचं पहिलं पेमेंट त्यांना मिळणार आहे. ही खूप मोठी आनंदाची बातमी आहे. कारण की बघा, एका यूट्यूबरसाठी आपली मेहनत आणि आपल्या मेहनतीचं जे फळ असते ते खूप त्यांना मिळावं असं वाटत असते आणि लवकरात लवकर जे पेमेंट असते, जे यूट्यूबची पेमेंट असते ते आपल्याला मिळावी असं त्यांना वाटत असतं. तर असंच काकांना सुद्धा आता त्यांची पहिली पेमेंट येणार आहे आणि लवकरच येणार आहे. तर त्या पेमेंटसाठीच, त्या पेमेंटच्या सेटिंगसाठीच ते आपल्याकडे आलेले होते. तर त्यांचं जे US tax form भरायचा होता तो सुद्धा मी भरून दिलेला आहे. त्याचबरोबर बँकेचे जे डिटेल्स आहेत, बँक अकाउंट ॲडसेन्सला जोडून दिले आहे, म्हणजेच की यूट्यूबची पेमेंट आता त्यांना मिळणार आहे. आता तुम्हाला माहीत असेल की यूट्यूबची पेमेंट बँक अकाउंट जोडल्याशिवाय येत नाही आणि बँक अकाउंट कशी जोडायची असते, कुठे जोडायची असते, काय काय त्यामध्ये डिटेल्स भरावी लागत असते, त्याचबरोबर US tax form भरताना काय काय आपल्याला जी माहिती आहे ती त्यामध्ये भरायची असते, कशी भरायची असते, सर्व काही आपण आपल्या जे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात, माझा पण सुद्धा चॅनल आहे आमचं रेखा गवांदे व्लॉग, त्या चॅनलवर आपण हे सर्व डिटेल्समध्ये व्हिडिओ टाकत असतो. तर काका आले होते, हेच आपले जे पेमेंट इन्फो आहे आपलं, जे की बँकेचं अकाउंट असते ते आपल्याला ॲडसेन्समध्ये जोडायचं असते, त्यासाठी आलेले होते, जेणेकरून त्यांची जी पेमेंट आहे पुढच्या महिन्यात त्यांना येईल. तर आपण सर्व त्यांना डिटेल भरून दिलेले आहेत, बँकेचं अकाउंटसुद्धा जोडून दिलेले आहेत, US tax form भरून दिलेला आहे, चॅनल तर त्यांचा आधीच मी मोनिटाईज करून दिलेलं होतं. तर आता प्रॉब्लेम हे झाली होती की त्यांचा जीमेलच सापडत नव्हता ना, जुना जो मोबाईल होता तो जुना मोबाईल त्यांचा खराब झाल्यामुळे तो जीमेल त्यांना काढता आला नाही गुगल ॲडसेन्सचा. तर गुगल ॲडसेन्सचा जीमेल नसल्यामुळे गुगल ॲडसेन्स यांचं ओपनच होत नव्हतं. परंतु आम्ही ज्यावेळेस त्यांचं चॅनल मोनिटाईज करून दिलं होतं तर त्यावेळेस त्यांचं जे जीमेल आहे तो आमच्या त्या स्क्रीन रेकॉर्डिंगमध्ये आलेला होता. स्क्रीन रेकॉर्डिंग आम्ही केली होती, त्या मॉनिटाईज केलं होतं यांचं चॅनल त्यावेळेस. तर त्यामध्ये आम्ही शोधलं तर त्यामध्ये तो जीमेल मिळाला. कमी जास्त आम्हाला अर्धा पाऊण घंटा त्यासाठी लागला. इकडे तिकडे आम्ही चेक केलं कुठे आहे का जीमेल, कुठे आहे का, तर मिळाला नाही. आम्ही गुगलवर सुद्धा सर्च केलं की रिकवर होते का जीमेल, तर जीमेल रिकवर झाला नाही. तर आमच्या फोनमध्ये जे यांची रेकॉर्डिंग होती, ज्यावेळेस आम्ही यांचं चॅनल मॉनिटाईज करून दिलं, त्या रेकॉर्डिंगमध्ये आम्हाला यांचा जीमेल तो सापडला गुगल ॲडसेन्सचा, आणि तेव्हा कुठे जीवात जीव आला. तर तो जीमेल घेतल्यावर आम्ही गुगल ॲडसेन्स अकाउंट यांचं ओपन केलं. त्यामध्ये त्यांचे जे US टॅक्स form आहे तो भरून दिला आणि त्यानंतर त्यांचं जे बँकेचं अकाउंट आहे ते त्याला लिंक करून दिलं आणि त्यानंतर त्यांची पूर्ण प्रोसेस कंप्लीट केली. तर अशा प्रकारे आम्ही त्यांची पूर्ण जी प्रोसेस आहे ती कंप्लीट करून दिली. आता लवकरच पुढच्या महिन्यामध्ये त्यांना आता YouTubeची पहिली कमाई येणार आहे आणि हे त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे हा तुम्हाला दिसतच असेल, कारण की खूप असं निराश सुद्धा झालेले होते की आता जीमेलच नाही तर मग आपलं जे गुगल ॲडसेन्स ओपन कसं होणार. आपले 82 ते 83 डॉलर त्यांचे झालेले होते, ते 83 82 डॉलर वापस जाणार की काय, की भेटणार नाही की काय, की डुबणार काय, असं त्यांना वाटत होतं. परंतु जीमेल सापडल्यामुळे आम्हाला आता ते 82 डॉलर तर येणारच, त्याचबरोबर आता या महिन्याचे सुद्धा डॉलर त्यामध्ये जुळून पुढच्या महिन्यात आम्हाला म्हणजेच की या काकांना, भारत वानखडे काकांना आता पुढच्या महिन्यात YouTubeची पहिली पेमेंट येणार आहे मित्रांनो. आणि ही खूप चांगली आणि आनंदाची गोष्ट आहे सर्व यूट्यूबरसाठी, यांच्यासाठी सुद्धा. आणि जेव्हा ही पेमेंट येणार तेव्हा सुद्धा अशाच प्रकारचा एक व्हिडिओ बनवून आपण आपल्या चॅनलवर सुद्धा टाकणार आहोत आणि यांच्या चॅनलवर सुद्धा टाकणार आहोत. तर अशा प्रकारे आज आम्ही यांचं जे US टॅक्स form आहे तो भरून दिलेला आहे. त्याचबरोबर बँकेचं जे अकाउंट आहे ते यांच्या YouTube चॅनलला जोडून दिलेलं आहे. तर तुम्हाला सुद्धा काही प्रॉब्लेम असेल YouTube संबंधी किंवा ॲडसेन्स संबंधी, तुम्हाला काही YouTubeचे पैसे येत नसतील किंवा काही प्रॉब्लेम जात असेल, तुमचे काहीही प्रॉब्लेम असो YouTube संबंधी किंवा ॲडसेन्स संबंधी, तर तुमची सुरुवातपासून गुगल YouTube चॅनल क्रिएट केल्यापासून ते तुमच्या बँकेत पैसे आणून देईपर्यंतचे सर्व कामं आपण करत असतो. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आमच्या चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा, रेखा गव्हाणे व्लॉग. आणि या चॅनलवर आम्ही YouTube संबंधीची व्हिडिओ टाकत असतो वेळोवेळी. आपलं सुद्धा एक कॉमेडी चॅनल आहे, नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. तर या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भीम, जय शिवराय.